वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
जिजाऊ! एक मराठा! तुमचं आमचं नातं काय?
येत्या काळामध्ये सकल मराठा समाजाच्या रोषास प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांना सामोरं जावे लागेल आणि जो कोणी मराठा आरक्षणाच्या आड येईल त्याला त्याच्या 10 पिढ्यांना देखील सत्ता उपभोगायला मिळणार नाही, असं या ठिकाणी आम्ही प्रण केले.
मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेप्रमाणे जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी बांधील असेल, जो पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची जाहीर भूमिका घेईल त्याच्या पाठीमागे सकल मराठा समाज आजपासून उभा राहील असं शब्द. आणि आमची या निमित्तानं आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या पक्षाची आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आदरणीय जयंत पाटील साहेबांना नम्रतापूर्वक विनंती करतो, आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, स्पेसिफिक मराठ्यांची स्पेसिफिक मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि या मागणीवर आपली काय भूमिका आहे ही स्पेसिफिक भूमिका आज आपण मांडावी.
हॅलो. वाटते. त्याच्यातच ठेवले होते लाल कलरच्या थैलीमध्ये.
लाख मराठा,
लाल कलरच्या थैली.
लाख मराठा.
एक मराठा जय जिजाऊ.
नाही नाही, एक होतं लाल कलरचं, त्याच्यातच होतं. शिवलेले होते.
मराठ्यांना ओबीसी आरक्षण
हा.
मिळालंच पाहिजे.
अरे ते ब्लाऊजच महत्वाचे होते, बाकी काय महत्वाचं नव्हतं.
लाख मराठा. हम सब जरांगे, हम सब जरांगे. लाख मराठा.
ते लाल कलरची थैली होत्या, दोन ब्लाऊज होते तिचे, तिला ते काहीतरी ते त्याच्यासाठी पाहिजे म्हणे, त्याच्यासाठी शिवून पाठवले होते.
खाली मुंडकावर पाय.
कारण हा कारण.
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि 30 जून 2021 ला जयंत पाटील साहेब मंत्री असताना आपण याच संदर्भातलं मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण पाहिजे या संदर्भातलं निवेदन दिलं होतं. त्यावेळेस जयंत पाटील साहेब सत्तेत होते आणि आमची तीच मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी पक्षाची भूमिका मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या संदर्भातली काय आहे या संदर्भातली आपण भूमिका स्पष्ट करावी. या मागणीसाठी आपली जी काय भूमिका असेल त्याच्यानंतर आम्ही सकल मराठा समाज म्हणून आपण ठरवू की आम्ही तुमच्या सोबत आहोत का नाही. आणि जर आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याची भूमिका घेतली तर बिनधास्त आम्ही दांडेगावकर साहेबांना आज खांद्यावर घेऊ आणि दांडेगावकर साहेब कसे पडतात ते पाहू, अन्यथा आम्ही आपल्या सोबत असणार नाही याची आपण दक्षता घ्यावी.
एक मराठा.
संदर्भात भूमिका मांडली पाहिजे अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्यांनी जर या पद्धतीने भूमिका मांडली नाही तर येत्या काळामध्ये सकल मराठा समाजाच्या रोषास प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांना सामोरं जावे लागेल आणि जो कोणी मराठा आरक्षणाच्या आड येईल त्याला त्याच्या 10 पिढ्यांना देखील सत्ता उपभोगायला मिळणार नाही असं या ठिकाणी आम्ही प्रण केलेला आहे.
एक मराठा.
मराठा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
काय म्हणणं होतं? तुम्ही जयंत पाटलांना भेटायला गेला होता, काय म्हणणं काय?
महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना 30 जून 2021 रोजी भेंडेगाव पाटीवर आम्ही त्यावेळचे मंत्री नामदार जयंतराव पाटील असतील, धनंजय मुंडे असतील, अनेक मंत्री असतील, यांचा ताफा आम्ही थांबवून त्यांना 30 जून 2021 रोजी एक निवेदन दिलं होतं की मराठ्यांचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करण्यात यावा, कारण ओबीसी मध्ये समावेश केल्याशिवाय कायमस्वरूपी घटनादत्त आरक्षण समाजाला भेटणार नाही. परंतु महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांनी वारंवार अनेक वर्षापासून मराठा समाजाला फसवण्याचं काम केले. मागच्या 8-10 महिन्यापासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये उभा राहिलेला लढा, या लढ्याची सुद्धा हीच मागणी आहे की मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या, परंतु एकही पक्ष मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका घेत नाही. आज येत्या विधानसभेच्या अनुषंगानं इथं राष्ट्रवादीची सभा चालू आहे, त्या सभेमध्ये आम्ही त्यांना जयंतराव पाटलांना हेच दाखवलं की तुम्हाला सत्तेत असताना सुद्धा आम्ही तेच निवेदन दिलंय आणि आज सुद्धा येत्या काळात तुम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर मराठा समाजाच्या ओबीसी करण्याची भूमिका घ्यावी लागेल. गोल गोल भूमिका घेऊन, मोगम भूमिका घेऊन तुम्हाला समाजाच्या पुढे येता येणार नाही, हे आम्ही ठासून सांगितलं. आणि नाही तर आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये या सगळ्या प्रस्थापित पक्षांना निश्चितपणाने धडा शिकवू आणि यांना सत्तेपासून रोखू. आम्ही
काय होतं निवेदनात?
राष्ट्रवादीच म्हणून नाही, कोणताही पक्ष असू द्या हो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर जे जे राजकारण करतील का त्यांना हेच, आणि हे तर काही ना ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, कारण येणारी विधानसभा अजून काही अवकाश आहे. हा पिक्चर म्हणजे हा ट्रेलर आहे, कारण त्यांना आम्ही एक संधी दिली की तुम्ही तुमची भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात स्पष्ट करा. कारण आज झालंय काय माहिती का, अनेक वर्षापासून हे पक्ष काय करतात, मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, अरे मग विरोध कोणाचा आहे? परंतु मराठा समाजाची जी प्रॉपर मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि या देश कायद्यानुसार चालतो आणि कायदा असं सांगतो की कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते ओबीसीतून द्यावं लागतं, इतर मागासवर्ग प्रवर्गातूनच द्यावं लागतं. मागासवर्ग आयोग तेच काम करतं, 3-3 आयोगांनी मराठा समाजाला मागास ठरवलेला आहे. असं असताना हे SCBC ESBC हे भिकारचोट धंदे आता या सगळ्या पक्षाने थांबवले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आज आम्ही तेच निवेदन दिलंय की तुमची ओबीसी मराठा ओबीसी आरक्षणावर काय भूमिका आहे हे सांगा. उगा गोल गोल बोलायचं, मराठा मतं मिळवायची, इथून पुढे मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. इथून पुढे मराठा समाज ठरवेल काय करायचं. जो आम्हाला आरक्षण देईल आम्ही त्याच्या सोबत असेल आणि जो पक्ष जर कोणत्याच पक्षानं मराठा समाजाला ओबीसी करण्याची भूमिका नाही घेतली तर आम्ही यांना गावागावात जाऊ देणार नाही, हे आम्ही शपथ घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आपण मंचावर निदर्शने केलेली आहे. काय मागणी होती, कशामुळे काय केलं?
खरं तर महाराष्ट्रामध्ये जे काही सत्तेतील लोक असतील किंवा सत्तेच्या बाहेर असणारी महाविकास आघाडी असेल, गेली अनेक वर्ष झालं मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मराठा ओबीसी करण्याच्या विषयावरून अनेक आंदोलनं झाली आणि अनेक आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या अंगावर गुन्हे दाखल करण्यात आले, परंतु आजपर्यंत मराठ्यांच्या आंदोलनाचा प्रश्न, मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आणि तो लढा जो आहे तो आता निर्णायक पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून लढला जात आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मनोज जरांगे पाटलांनी देखील ती भूमिका स्वीकारून मराठाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश व्हावा, मराठ्यांचं ओबीसीकरण व्हावं आणि ओबीसी आरक्षणाला संरक्षण मिळावं ही भूमिका घेतलेली आहे. आणि ती भूमिका यांच्या पक्षाची आहे की नाही ही भूमिका मांडण्याच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या समोर जाऊन निवेदन दिलेलं आहे. निश्चितपणानं मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावं यासाठी या पक्षांनी भूमिका मांडावी, अन्यथा मराठा समाजाच्या प्रचंड रोषास यांना सामोरं जावे लागेल आणि पळता भुई मराठे कमी करून टाकतील हे देखील या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.